नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पूर्वेतील लक्ष्मीनगर येथे घाटकोपर पूर्वचे सेवा भावी आमदार पराग शाह यांच्या वाढदिवसानिमित्त ओम साई हनुमान मंदिर अध्यक्ष राजेश राणे, भारतीय जनता पार्टी महामंत्री यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचे वॉर्ड अध्यक्ष अविनाश जाधव तसेच या विभागातील तरुण या ठिकाणी युवक या ठिकाणी पाहायला मिळाले. नमस्कार, आज आपण आहोत मुंबईच्या घाटकोपरमध्ये. या ठिकाणी माननीय कार्यसम्राट आमदार पराग शाह यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी ब्लड डोनेशनचं अ, आयोजन करण्यात आलेलं आहे. आज आपल्या सोबत आहेत महामंत्री अ, राजेश राणे. राणे साहेब, काय सांगाल, कशा प्रकारचा उपक्रम या ठिकाणी होत आहे?
ॲक्च्युली हे जे रक्तदान शिबिर आहे ते गेली जवळजवळ दहा बारा वर्षापासून आम्ही सतत राबवत आहोत आणि रक्तदान करण्यामागचं, रक्तदान शिबिर आयोजन करण्यामागचा मुख्य हेतू आहे की जास्तीत जास्त लोकांना त्या रक्तदानाचा लाभ मिळावा, जास्तीत जास्त लोकांना रक्त रक्ताची जी गरज असते ती त्यांची पूर्ण झाली पाहिजे, या उद्देशाने हे रक्तदान आपण राबवतो आणि ही एक सेवा म्हणून आपण हे कार्य करत आहोत. आणि यासाठी आम्हाला पल्लवी ब्लड बँकेतर्फे खूप छान सहकार्य भेटतं. गेली दहा बारा वर्षापासून आम्ही त्यांचाच ब्लड कॅम्प इथे आयोजन करत आहोत.
अ, दादा, काय सांगाल, बाप्पाचं आगमन होणार आहे. गेल्या अनेक अ, क- कोकणातील लोक गावी जाण्यासाठी उत्सुक आहेत. आपण देखील आपल्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून एक मेसेज पाठवला होता, आपण काय शुभेच्छा द्याल?
गणपती बाप्पा जेव्हा येतात तेव्हा सगळ्यांच्या घरोघरी सगळ्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच आनंद असतो आणि गणपती बाप्पा आले की कोकणात जी गर्दी वाढते, म्हणजे कोकणात स्पेशली गणपती बाप्पा बोलले की कोकण हे एक समीकरण झालेलं आहे. आणि आज आमच्या ह्या कोकणात ज्या काही गाड्यांची व्यवस्था, म्हणजे आता ट्रेनच्या वगैरे जास्त व्यवस्था केलेल्या आहेत आमच्या गव्हर्नमेंटने किंवा सरकारच्या माध्यमातून होत आहेत, तर आमची एकच विनंती आहे की जास्तीत जास्त गाड्या सोडून लोकांची जी हेळसांड होते, कारण की बऱ्याचशा लोकांना तिकीट्स अवेलेबल झालेले नाहीत अजूनही, लोक गाड्यांसाठी तिकीटसाठी प्रयत्न करतायत, तर एक जास्तीत जास्त गाड्या कोकणाकडे सोडाव्यात आणि गणपती बाप्पा सगळ्यांना चांगली बुद्धी देऊन दे आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने येणारं जे सर्वांचं भविष्य आहे ते व्यवस्थित होऊन दे, ही गणपती बाप्पाच्या प्रार्थना.
सोबत पल्लवी पतपेढीचे भीमराव साहेब आपल्या सोबत आहेत. भीमराव साहेब, काय सांगाल, आज या ठिकाणी रक्तदान शिबिर होत आहे, आपण सुविधा कशी पुरवता?
चांगला प्रश्न विचारला आपण. आज या ठिकाणी ओम साई अ, हनुमान मंदिर च्या वतीनं आज अ,
हनुमान मंदिर.
राजेश राणे साहेबांच्या आदेशानुसार या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केले गेलेलं आहे. खऱ्या अर्थानं गेली दहा वर्षे आमच्याबरोबर जोडले गेले रक्तदान शिबिरामध्ये. रक्तदान एक असं आहे की ते कधी कोणत्या फॅक्टरीमध्ये किंवा कुठे बनत नाही, ते ह्युमन बॉडीमध्येच असतं. रक्तदान म्हटलं का श्रेष्ठ दान आहे, जीवनदान आहे, हे असं का म्हटलं गेलं की आज ज्या रक्तदानामधून त्या प्लेटलेट्स आणि प्लाझ्मा वेगळ्या होणार आहेत, त्याच्या माध्यमातून एका पेश माणसापासून तीन रुग्णांचे प्राण वाचणार आहेत. आणि आज सांगायचं झालं तर डेंग्यू आणि मलेरियाची साथ जोरात चालू आहे. पेशंटला आज खरी गरज आहे पांढऱ्या पेशीची आणि त्याची एक्सपायरी पाचच दिवसाची आहे. तुम्ही म्हटलं तर उपलब्ध कसे होते की जे जे ऑर्गनायझर मुंबईमध्ये आम्हाला कॅम्प देतात किंवा कोणत्याही ब्लड बँकला कॅम्प देतात त्यांना आम्ही कार्ड आणि सर्टिफिकेट इश्यू करतो. पण जे आम्हाला कुठल्याही ब्लड बँकला जसे राजेश राणे साहेब आहेत त्यांचा फोन जरी आला आणि पेशंटच्या ब्लड ब्लड ग्रुप व्हॉट्सअपच्या माध्यमातून आलं तर त्या पेशंटच्या नातेवाईकांना कुठेही त्यांना म्हणजे धावपळ करावं लागत नाही. नुसता त्यांचा फोन आला, पेशंटच्या ग्रुपनुसार त्या पेशंटला रक्ताची उपलब्ध होते आणि प्रसंगी पेशंटचा जीव वाचतो, रक्तापासून तो जीव वाचतो. म्हणून ब्लड बँका जरी असल्या तर सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते असतील, सामाजिक कार्यकर्ते माध्यमातून जे रक्तदान शिबिर आयोजित करतात त्यांना आम्ही पहिल्यांदा धन्यवाद देतो आणि त्यांचा फोन आला तर आमच्या त्या पेशंटच्या गरजेनुसार रक्ताची उपलब्धता करून दिली जाते, हे मी सांगू इच्छितो.
च्या घाटकोपर लक्ष्मीनगरमध्ये आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. राजेश राणे यांच्या सहकार्याने आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. आज अनेक युवक देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तरुण पिढी देखील आज रक्तदानाच्या शिबिराला उपस्थित आहेत. दादा, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल, आपल्याला कसं वाटलं?
नमस्कार, आम्ही गोरेगाव द्वारकामाई पदयात्रेतून आलेलो आहोत. अ, दादांचा सहकार्य आम्हाला जसा पदयात्रेत असतो तसंच रक्तदानाची गरज पडली, कोणत्याही पदयात्रू करू लागल्या त्यांच्या नातेवाईकांना रक्ताची गरज पडली तर दादा उभे असतात. त्यांनी हा जो पल्लवी फाउंडेशनच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित केली आहे त्यात आम्ही सहभागी झालो. दादांचा हा उपक्रम खूपच उल्लेखनीय आहे. या उपक्रमातून गरजवंतांना रक्ताची गरज भासते, ती योग्यरित्या पूर्ण होण्यासाठी दादा दरवर्षी उपक्रम राबवतात. यावर्षी आम्हाला सहभागी करून घेतल्याबद्दल आम्ही त्यांचे मनापासून आभार मानतो आणि दादा असेच दादांच्या हातून असेच कार्य घडत राहो हीच आम्ही साईचरणी प्रार्थना करतो.
दादा, काय सांगाल, तरुण पिढीला काय आव्हान कराल?
दादा, खरं तर रक्तदान करणे ही काळाची गरज आहे. सध्या कोविड नंतर रक्तदान करण्याचं महत्त्व सर्व तरुण पिढीला समजून आलेलं आहे. जास्तीत जास्त संख्येने रक्तदान केले गेले पाहिजे हीच मी तुमच्या वतीने, तुमच्या वाहिनीच्या वतीने सर्व तरुण पिढीला आवाहन करेल.